shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. तसेच या दिवशी सफला एकादशी सुद्धा आलेली आहेत आणि ही एकादशी वर्षातील शेवटची एकादशी आहे. या एकादशीचं व्रत केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि प्रत्येक कामात यश मिळत असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी ही सफला एकादशी आल्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार या दिवशी आपल्याला उद्यापन हे अवश्य करायचं आहे. या दिवशी घरामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी लक्ष्मी नारायणाची एकत्रित पूजा केल्याने कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर प्राप्त होते. तसेच घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची सफला एकादशी, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा संपेल, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या सकाळी आपल्याला करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हा दिवा तुम्ही सकाळी 9:30 वाजेपर्यंतच लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होते. परंतु सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झाले तर तुम्ही 12 वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून मानले जाते. आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा आपण लावत असतो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो, म्हणून पूजा करताना दिवा हा अवश्य लावला जातो.
दिवा लावल्याने आपण जी काही सेवा करतो किंवा जो काही उपाय करतो तर तो उपाय किंवा ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो आणि म्हणून घरात दिवा लावल्याने सुख समृद्धी येत असते. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी देवी ही कायम टिकून राहते. कोणत्याही सात्विक पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून आपल्याला हा दिव्याचा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. जर घराला कुणी दोष लावलेले असेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, काही नकारात्मकता असेल, कुणी नजरबाधा केलेली असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की बघा, मुलांची प्रगती होत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात. तसेच घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. त्याचबरोबर घरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल तर यासारख्या समस्यासुद्धा आपल्या घरामध्ये येत असतात. तसेच घरामध्ये सतत आजारपण असते, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो, कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. आणि म्हणून जर आपल्या घरामध्येही अशा अडचणी असेल तर हा एक दिवा तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य लावा, कारण उद्याचा जो दिवस आहे तर हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, संकट अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक जे असतं तर ते मळायचं आहे. हे कणिक मळताना यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्या दिव्याला थोडासा पिवळसर कलर येईल एवढी हळद आपल्याला त्या पिठामध्ये घालायची आहे. आणि यानंतर या पिठाचे आपल्याला 2 दिवे तयार करायचे आहेत. 2 दिवे तयार करताना त्यामध्ये एक दिवा हा आपल्याला चौमुखी बनवायचा आहे आणि एक दिवा हा आपल्याला साधा एकमुखी बनवायचा आहे. यानंतर या दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे तूप तुमच्या घरामध्ये आहे तर ते तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे. फक्त या दिव्यामध्ये हे तूप जर तुम्ही वापरलं तर चिमूटभर हळद तुम्हाला अवश्य टाकायची आहे, जेणेकरून या तुपाचं पावित्र्य हे राखलं जातं. आणि जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तुम्हाला हळद घालण्याची गरज नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला जो चौमुखी दिवा तुम्ही तयार केला आहे तर तो चौमुखी दिवा त्या प्लेटमध्ये तांदळावरती तुम्हाला ठेवायचा आहे.
यानंतर ना या चौमुखी दिव्यामध्ये आपल्याला 4 दिशेला 4 वाती लावायच्या आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 काळे मिरे जे असतात, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ते 2 काळे मिरे टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील टाकू शकता. यानंतर ना हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला दिव्याला प्रार्थना करायची आहेत, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरात ज्या काही अडचणी असेल, संकट असेल, इडापिडा असेल, दरिद्री असेल तर ती निघून जावी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी अशी मनोभावे प्रार्थना करायची. आणि यानंतर हा दिवा तुमच्या देवघरासमोरून उचलून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला बाहेरच्या साईडने मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत यामध्ये तूप आहे तोपर्यंत हा दिवा तसाच तुम्हाला जळत ठेवायचा आहे. दिवा विझल्यानंतर तो एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. यानंतर दुसरा दिवा जो आपण कणकेचा घेतलेला आहे एकमुखी, तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळदीवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा देवघरासमोर ठेवून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातली जी काही गरिबी दरिद्री आहे तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तिथून उचलून तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. आता तुमच्या घराची ईशान्य कोपरा जो आहे तर तो कोणता आहे ते तुम्हाला बघून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याच कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा जरी संध्याकाळपर्यंत जळत राहिला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. यामध्ये तूप संपलं तर पुन्हा तुम्ही तूप घालू शकतात. तर अशा पद्धतीने ईशान्य कोपऱ्यामध्ये हा एक दिवा लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये माता लक्ष्मी निवास करते आणि तिथे हा दिवा लावल्याने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. दिवा हा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकू शकतात. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. यामुळे आपल्या हातून एक अन्नदान देखील होत असतं. तर असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.